नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगावात आदर्श महिला शिक्षकांचा सन्मान. शिक्षकांचा सन्मान हा त्यांच्या ज्ञानदानातून हजारो विद्यार्थ्यांचे आयुष्य घडविलेल्या कार्याचा आहे. विद्यार्थी, पालकांनी शिक्षकांविषयी कायम कृतज्ञ राहिले पाहिजे, असे प्रतिपादन the royal education फाउंडेशनच्या संचालक याज्ञसेनीराजे दाभाडे सरकार यांनी रविवारी तळेगावात केले. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्ष अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार सुनील शेळके, तालुका अध्यक्ष गणेश खांडगे आणि महिला अध्यक्ष सुवर्णा राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेल तालुका अध्यक्ष शबनम खान आणि त्यांच्या सहकारी कार्यकर्त्यांच्या वतीने वतननगर येथे नवदुर्गा सन्मान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माँसाहेब वृषालीराजे दाभाडे सरकार होत्या. अंबिका पार्कमधील इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात झालेल्या या समारंभात सरसेनापती दाभाडे सरकार घराण्यातील माँसाहेब वृषालीराजे दाभाडे आणि वहिनी याज्ञसेनी राजे दाभाडे सरकार यांच्या हस्ते आदर्श महिला शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये निवृत्त सलमा असलम शेख, निवृत्त सुरेखा तुळशीराम जाधव, रेखा रामसिंग परदेशी, निवृत्त रुक्मिणी पांडुरंग काळे, निवृत्ती जयश्री बाळासाहेब गोडसे, शमशाद आमिर हमजा शेख, मुख्याध्यापिका वर्षा गोरख थोरात काळे यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हिना शेख यांनी केले. प्रास्ताविक पूनम उबाळे यांनी केले. शबनम खान, तळेगाव शहर अध्यक्ष शैलजा काळोखे, वृषालीराजे दाभाडे सरकार, वीणा करंडे आणि प्रिया मोडक, मनीषा रघुवंशी यांनी मनोगते व्यक्त केली. अल्पसंख्याक पदाधिकारी नसीमा अप्पा मुलानी, नाजिया शेख, शैना शेख, फरहाना शेख, अनिसा शेख उपस्थित होत्या. सन्मानपत्र पुरस्कार्थींनी आनंद व्यक्त केला तर आभार वैष्णवी उबाळे यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.